एकेकाळी भारतीय संस्कृतीचे गोडवे साता समुद्रा पलीकडे गायले जायचे. इथे पैशाऐवजी माणुसकी, मानसन्मान, प्रामाणिकपणा, इमानदारी माणसाच्या रक्ताच्या थेंबा थेंबात जोपासली जायची. प्राण जाये पर वचन न जाये या वचनाची प्रचिती पावलो पावली यायची. पण आज लाज वाटते सांगायला की याच मंगल आणि पवित्र देशात आज लोक पैशासाठी, भोगवादासाठी काहीही करायला तयार आहेत. अगदी खून, बलात्कार, मारामाऱ्या, काहीही. अहो, याची लाखो उदाहरणं देता येतील. फक्त रोजचं वर्तमानपत्र उघडून बघण्याची गरज आहे. आणि हीच परिस्थिती बदलण्यासाठी जनसेवा हीच ईश्वर सेवा मानणारे बाबा आमटे, मदर तेरेसा या आधुनिक संतांनी आपल्या थोर विचारांनी बहुजन हिताय बहुजन सुखाय ही मानवतेची महान शिकवण समाजाला दिली, ते आचरणात आणण्यासाठीच ना. अहो, संत एकनाथ महाराजांनी संत एकनाथ महाराजांनी रखरखत्या उन्हात लोळणाऱ्या गाढवाला आपल्या कावडीतलं पाणी पाजलं, मुक्या प्राण्यावर दया करून त्या गाढवाचे प्राण वाचवले. म्हणून आपण या संतांचा आदर्श घेऊया आणि आपली मूर्ती आपण स्वतः निर्माण करूयात. कारण आपले हात आपली कृती, आपणच घडवितो आपली मूर्ती. आपले हात आपली कृती, आपणच घडवितो आपली मूर्ती. यासाठी थोर महात्मे होऊन गेले चरित्र त्यांचे पहा जरा, थोर महात्मे होऊन गेले चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे, घ्यावा यातून बोध खरा, घ्यावा यातून बोध खरा. मनपूर्वक धन्यवाद.